फक्त धर्मामध्ये काय सांगितलेलं आहे? काय सांगितलं? मी नाही बरं का, देवांनी, की जे मंदिरमध्ये मी विराजमान असतो ते मंदिराचे कळसाचे वरती मानवाचा राहायचं स्थान नको पाहिजे, म्हणजे घर किंवा बंगला. जे मंदिरामध्ये मी विराजमान असेल, श्रद्धापोटी एका दिवसामागे तरी दर्शनाला गेलं पाहिजे. तुम्ही देवासारखा असं समजा ज्ञानोबा नाव ठेवा, तुकाराम ठेवा, रामदास स्वामी ठेवा, तुम्ही असं समजा की mahadev ठेवा, तुम्ही देवासारखा कसंही नाव ठेवा, मला काही प्रॉब्लेम नाही. पण आचरण जर देवासारखं नाव ठेवत असेल ना तर आचरण देवासारखाच राहायला पाहिजे. नाव ठेवून काही फायदा होत नाही. आचरण सांगते ना, या पूजामध्ये भगवंतांनी सार्थक करण्यासाठी काय मला दोन शब्द दिलेले आहे, नीती आणि नियम. काय? नीती आणि नियम. नीतीमध्ये तुम्ही कितीही कष्ट करा, नीतीमध्ये कितीही कष्ट करा माय बाप, कितीही तुम्ही करोडपती नाही अबजपती राहा, पण जेव्हा आपण कष्ट करतोय ना, आपण सांगतो हे पूजा केली, हे दान केलं, ते पुण्य कमावलं, हे केलं. आता बाबाजींनी खूप सुंदर तेव्हा सांगितलं.